सगेसोयऱ्यांची अंमलबजावणी करा, अन्यथा विधानसभेला गुलाल रुसेल, जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. आम्हाला कायद्याचा आधार आहे, आमच्या कुणबी म्हणून नोंदी सापडल्या आहेत, त्यामुळे मराठा समाजाला ओबीसीमध्येच आरक्षण मिळायला हवं, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. मराठा आणि कुणबी एकच आहेत, त्यामुळे सगळ्या मराठ्यांना प्रमाणपत्र देणं गरजेचं असल्याचं जरांगे म्हणाले आहेत. तसेच सगेसोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या व्याख्या आमच्या म्हणण्याप्रमाणे करा, अन्यथा विधानसभेला गुलाल तुमच्यावर रुसेल, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला आहे. तुम्ही गुलालाचा अपमान करू नका, कोणाच्याही दबावाला बळी पडू नका, असंही जरांगे पाटील म्हणाले. कुणबी म्हणून सरकारी नोंदी या मुस्लिम समाजाच्या देखील निघाल्या आहेत. त्यांच्या नोंदी सरकारी निघाल्या तर मुस्लिमांना सुद्धा ओबीसीमधून आरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्यावर देखील अन्याय झाला व्हायला नको आहे. पाशा पटेल यांची देखील कुणबी म्हणून नोंद निघाल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
त्यांना सुद्धा वाटतंय की हे मोगम याचा राजकारणी माणूस हे छगन भुजबळ हे डाव साधून घेणार आहे. पण काही लोक दुसऱ्याच जातीचे याच्यात इन्व्हॉल्व्ह व्हायला लागलेत, त्यांना काही गोष्टी लागल्यात, त्यामुळे त्यांना तिकडून येऊन इकडे वाद करायचा आहे आणि निघून जायचे आणि धनगर बांधवात आणि मराठ्यात लावून द्यायचे, आणि हे डाव त्याचा आहे येवलेवाल्याचा. म्हणून माझं सांगणं काम आहे, शेवटी तुम्ही माझ्यावर कसली टीका केली तरी मी उत्तर दिलं नाही आतापर्यंत, देणार सुद्धा नाही, कारण मी काय तुम्हाला आणखीन विरोधक मानत नाही. कारण धनगर बांधवांनी आमचं काहीच केलेलं नाही, आम्ही त्यांचं काहीच केलेलं नाही. राहिला बा-, राहिला बाकींच्या ज्या रुसल्यात त्यांचा विषय, तर त्यांनी काहीतरी त्रास दिलेला असेल आम्हाला बी आणि तुम्हाला सुद्धा दिलेला आहे, पण तुम्ही आज झाकून ठेवायला लागले सगळ्या जाती धर्माचे. त्याच्यामुळं आम्ही त्यांचे विरोधक नव्हतो आणि असण्याचं कारण बी नाही, त्यांनी खूप त्रास दिला म्हणून काही गोष्टी घडल्यात. आणि हार जीत ही पराजय ही महाराष्ट्रात प्रत्येक उमेदवाराला बंधनकारक आहे. पण आता जाऊ द्या, पण मी विरोधक धनगर बांधवाला नेत्याला कधी मानलेला नाही, तुम्ही किती जरी टीका केली तरी पण त्याला मात्र मी सोडत नाही, कारण तो दंगली घडून आणणार आहे आणि गोरगरीब मराठ्यांना गोरगरीब ओबीसींना भोगावं लागणार आहे. कारण तो सध्या खूप अं, मस्तीसारखं बोलायला लागलेला माणूस आहे. त्याला सन्मानानं का बोलावं का नाही बोलावं त्याच्या पाठीमागचे अनेक कारण आहेत, खूप कारण आहेत, म्हणून त्याला सन्मानानं मी बोलत नाही. तो मुद्दा म्हणून मागं लागलाय, तो मान्य करत नाही की सरकारी नोंदी आहेत ह्या द्यायला पाहिजे. त्या बोगस सांगतो, एक बी बोगस नोंद नाही आणि ती रद्द बी नाही झाली पाहिजे, हे सरकारला मी सांगायला राहिलो. एक बी बोगस नोंद नाही येत, एक बी रद्द नाही झाली पाहिजे. आणि प्रमाणपत्र आता थांबले नाहीत पाहिजे हे ऐकायला आलं पाहिजे, थांबलाच नाही पाहिजे, नसता ज्या त्या कार्यालयावर मराठी आता धडकणार आहे. हा रेकॉर्ड तुम्ही कसा तपासित नाहीत, कोण कोण अधिकारी जातीवाद करतोय रेकॉर्ड तपासायला, कोण कोण जात पडताळणी पटापट करत नाही, वंशावळ समिती कोण आहे आणि का जोडीत नाही तो वंशावळ, कशामुळे रेकॉर्ड दाबून ठेवलाय, हे माग आम्ही आता आम्ही कार्यालयात सुद्धा घुसणार आहेत.
नसता सरकारनं उद्यापासून तातडीनं ते वाटप करायला सुरुवात करायच्यात, थांबायचं नाही. त्यांचं तिकडून ऐकलं की आमचं थांबिता, कॅबिनेट थांबिली, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी थांबिली, सगळ्या सोयरीची सुद्धा अंमलबजावणी करायची, उडाली बी नाही पाहिजे, ही जबाबदारी सरकारची, कारण सरकार आम्ही नाही. आणि आमच्या सगळे दस्तावेज सापडायला सुरुवात करा, नोंदी द्या. आणि सांगितलेले कामं तुम्ही एकही केलेलं नाहीये, एकही. त्यामुळे आमचं आम्हाला बघायची वेळ येऊन देऊ नका.
तर तुम्ही म्हणाले की धनगर धनगरसाठी तुम्ही आता तुम्ही असे म्हणाले की राज्यातील सर्व मुस्लिमांना ज्यांच्या कुणबी सा नोंदी सापडतात त्यांना आरक्षण द्या.
धन्यवाद. चला, का नाही द्यायचं? जर यांनी निकष लावला असला, गरिबी आहे म्हणतात नाही का आमच्याकडे कारखाने आहेत असं म्हणतात ना, मराठ्याकडे कारखाने आहेत, कारखान्यावर आरक्षण नाही ना असं म्हणणं आहे तुमचं. मग गाड्यावर केळ ऐकणाऱ्याला तर असेल ना.
Bureau report, S B N Marathi, Jalna.